ढग दाटून आले किंवा पाऊस आला की मस्त आठवण येते ती गरमागरम कुरकुरीत अशा भज्यांची आणि त्यातल्या त्यात जर हे bhaje मिरचीचे असतील, अगदी चटकदार आणि मस्त ठसका लावणारे, तर क्या बात है. तर आज आपण याच मिरचीच्या भज्यांची रेसिपी बघणार आहोत. तर यासाठी काही हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. या लांब लांब मस्त तळायच्या मिरच्या असतात आणि काही भजी ही मस्त या तिखट मिरच्यांची बनवणार आहे, म्हणजे मस्त ठसका लागेल. तर भज्यांसाठी सर्वप्रथम आपण या मिरच्या रेडी करून घेऊ. स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता यांना मधोमध सुरीने या पद्धतीने अशी चीर देऊन घ्यायची. या मिरच्यांमध्ये बिया फार कमी आहे. तुम्हाला जर बिया जास्त वाटत असतील तर काढल्या तरी चालेल, नाही काढल्या तरी काही हरकत नाही. तर इथे खूप कमी हे बिया आहे, त्यामुळे मी काढत नाही, अशाच ठेवते. आणि या ज्या छोट्या मिरच्या आहे तिखट आहे, म्हणजे खूप लवंगी देखील नाही आहे आणि अगदी फिक्या देखील नाही आहे. यातील बिया काढून टाका तुम्हाला हवे असतील आणि तिखट कमी लागत असेल तर तुम्ही यामध्ये मीठ भरू शकता. तर मला या मिरच्या अगदी मस्त तिखट भजीच्या पाहिजे आहे, त्यामुळे मी बिया काढत नाही आणि मीठही लावत नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये मीठ भरून ठेवू शकता, याने कमी तिखट आपली भजी तयार होतील. तर या पद्धतीने मी सर्व मिरच्या रेडी करून घेतल्या आहे, छोट्या आणि मोठ्या दोन्हीही. आता इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी 1.5 वाटी इतकं बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे इतकं तांदळाचे पीठ टाकलं आहे, त्यामुळे भजी अगदी मस्त कुरकुरीत होता. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आणि जर तुम्ही मिरच्यांमध्ये मीठ भरलेलं असेल तर मीठ जरा अंदाजाने टाकायचं. ओवा हातावर चोळून टाकून घ्यायचा. थोडीशी हळद टाकली आहे. भज्यांना हळद अगदी कमी वापरायची आणि थोडं थोडं पाणी ॲड करून याचं सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी सैल करायचं नाही आणि अगदी घट्ट देखील नाही. भज्यांना मस्त कोटिंग आलं पाहिजे, असं थोडंसं दाटसर असं बॅटर आता आपलं रेडी झालं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी 1 ते 2 चिमूट इतका सोडा टाकून घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा टाकून घेतला आहे आणि छान फेटून घेतला आहे. अगदी 1-2 मिनिटामध्ये आपलं हे मिरची भजीचं बॅटर तयार आहे. यामध्ये मिरची टाकत नाही कारण ऑलरेडी आपण मिरचीचीच भजी बनवत आहोत. आता मस्त डीप करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे तर छान गरम तेलामध्ये हे एक एक भजी अशी सोडून घ्यायची आहे. पूर्ण मिरची व्यवस्थित या पिठामध्ये डीप करून घ्यायची. सगळ्या बाजूंनी छान पीठ लागलं गेलं पाहिजे, कोट झालं पाहिजे आणि मस्त तेलात सोडून घ्यायची आहे. तळण्यासाठी पीठ जर कमी वापरायचं असेल तर तुम्ही एखाद्या ग्लासमध्ये देखील हे बॅटर ओतून घ्यायचं आणि त्यामध्ये उभ्याने अशी मिरची डीप करायची, म्हणजे अगदी पटकन ही मिरची डीप होते आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपली ही मिरची एक साईडने फ्राय झाली की पलटवून घ्यायची चमच्याच्या साहाय्याने. मोठ्या मोठ्या मिरच्या आहे, लांब लांब आहे, त्यामुळे पूर्ण कढईमध्ये या बसल्या आहे. खूप जास्त गर्दी न करता दोन्ही साईडने मध्यम आचेवर छान खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे आणि तांदळाच्या पिठामुळे मस्त क्रिस्पी अशा झालेल्या आहे. तळण्यावरून दिसण्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल, गरमागरम अगदी मस्त लागतात आणि जिथे मिरचीला पीठ कोट झालेलं नाही तिथे ही मिरची अगदी मस्त लागते, तळल्या जाते त्यामुळे. आणि या छोट्या मिरच्या सर्व या पिठामध्ये टाकून घ्यायच्या आणि एक एक मिरची या पद्धतीने पकडून या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. अगदी आपण भजी बनवतो तशीच. याचे देठ काढलेले आहे कारण या रेग्युलर यूजच्या आहे. मग आपण बाजारातून आणले की स्वच्छ करून ठेवताना देठ काढून ठेवतो म्हणजे जास्त दिवस या टिकतात, त्यासाठी याचे देठ काढलेले आहे. या पद्धतीने मी अगदी झटपट सगळी भजी यामध्ये सोडून घेतली आहे. मस्त झाली आहे ही भजी देखील आणि खूप क्रिस्पीनेस येतो याला, अगदी मस्त मध्यम आचेवर तळल्यामुळे. आणि मिरचीचा जो खमंगपणा आहे तो देखील मस्त उतरतो. तर आता ही देखील तळून झाली आहे. आता मोठ्या मिरच्या ज्या उरलेल्या आहेत त्या देखील तळून घेते. तेल कमी वापरत असाल तर तुम्ही कट करून देखील या मिरच्या भजी बनवण्यासाठी वापरू शकता. तर इथे आपले भजी रेडी आहे, मस्त गरमागरम सर्व करा. आणि मिरचीच्या भजीला थोडंसं जाडसरच असं बॅटर बनवायचं, म्हणजे कोटिंग छान आलं की इतका तिखटपणा जाणवत नाही, मस्त वड्यासारखी ही मिरची तयार होते. आणि जिथे कोट झालेलं नाही तिथे देखील मिरची जी तळली जाते ती काय स्वाद लागतो, अगदी मस्त चटकदार ही मिरचीची भजी नक्की एन्जॉय करा. सॉससोबत एन्जॉय करा किंवा तळलेल्या मिरचीसोबत एन्जॉय करा. चटपटीत हवी असेल तर वरून थोडासा चाट मसाला भुरळा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच सबस्क्राईब.